प्रभाग क्रमांक 5 मध्ये माजी नगरसेविका प्रियंकाताई प्रवीण बारसे यांच्या पुढाकाराने मेलडी मेकर्स संगीतमय कार्यक्रम उत्साहात संपन्न. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी नवनाथ सोनवणे यांच्याकडून. माजी नगरसेविका प्रियंका प्रवीण बारसे यांच्या पुढाकाराने प्रभाग क्रमांक 5 मधील मतदारांसाठी आयोजित करण्यात आलेला मेलडी मेकर्स हा संगीतमय कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि आनंदी वातावरणात पार पडला. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभागातील नागरिकांसाठी सामाजिक उपक्रमासोबतच सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असून त्याचाच एक भाग म्हणून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात हिंदी व मराठी चित्रपट गीतांची मेजवानी उपस्थितांना अनुभवता आली. कलाकारांनी सादर केलेल्या सुरेल गीतांनी वातावरण भारावून टाकले. कार्यक्रमाला हजारो नागरिकांनी उपस्थिती दर्शवली असून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित नागरिकांनी प्रियंका प्रवीण बारसे यांना पुन्हा एकदा महानगरपालिकेच्या सभागृहात पाठवण्यासाठी भरघोस पाठिंबा देणार असल्याची ग्वाही दिली. नागरिकांशी संवाद साधताना प्रियंका बारसे यांनी आपल्या प्रभागात आरोग्य व शिक्षण या दोन अत्यंत महत्त्वाच्या क्षेत्रावर विशेष लक्ष केंद्रित करण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी त्यांनी प्रभाग क्रमांक 5 मध्ये महानगरपालिकेची सुसज्ज डिजिटल शाळा उभारण्याचा संकल्प जाहीर केला. मागील कार्यकाळात शाळेसाठी प्रयत्न केले असले तरी काही तांत्रिक अडचणीमुळे काम अपूर्ण राहिले होते. मात्र आगामी काळात महानगरपालिकेच्या माध्यमातून ही सुसज्ज शाळा उभारण्यात येईल असे त्यांनी स्पष्ट केले. तसेच प्रभागातील विविध विकास कामे व विकासाचे मुद्दे घेऊन ही निवडणूक लढवणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमातून कलाकारांनी सादर केलेल्या अनेक हिंदी मराठी गीतांनी उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाच्या शेवटी प्रियंकाताई बारसे यांनी सर्व उपस्थित नागरिकांचे आणि कलाकारांचे आभार मानले. एकूणच मेलडी मेकर्स कार्यक्रमातून नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद आणि पाठिंबा दिसून आला. यावेळी माजी नगरसेविका प्रियंका बारसे यांनी सांगितलं की जिजाऊ क्लिनिकच्या कामासाठी नारळ फोडण्याची माझी इच्छा होती. सुदैवाने आज त्या कामाला प्रत्यक्षात सुरुवात झाली, ही अत्यंत महत्त्वाची समाधानाची बाब आहे. मात्र सध्या आचारसंहिता लागू असल्याने मला स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहता येत नाही. तरीही नागरिकांच्या आरोग्यासाठी सुरू झालेले हे काम वेळेत आणि दर्जेदार पूर्ण होईल हाच माझा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि अपेक्षा आहे. जनहिताची कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय सुरू राहावीत हीच माझी भूमिका आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.
पुन्हा एकदा स्वागत करूया आम्ही प्रवीणजी विनंती करतो, कृपया आपणही रंगमंचावर यायचंय. आणि ताई, आपलं कार्य तर प्रभागातल्या सगळ्यांना माहिती आहे, पिंपरी चिंचवडमध्ये सगळ्यांना माहिती आहे, पण आम्ही कलाकारांच्या वतीने आपल्याला आधी शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो. अभिनंदन अशासाठी की निवडणुकीत काय निकाल लागणार हे आम्हाला माहिती आहे, त्यामुळे रिझल्ट लागल्यानंतर पुन्हा एकदा मेलडी मेकर्स ठेवण्यात येईल हे आत्ताच तुम्ही सांगितलं <laughs> बरं होईल. आणि त्याचं अभिनंदन मी तुम्हाला आत्ताच करतो आमच्या कलाकारांच्या वतीने. आणि आपल्याला विनंती आहे, दोन शब्द आपण व्यक्त करावे.
या ठिकाणी सगळे जमलेले माझ्यावर प्रेम करणारे माझे मैत्रिणी, माझे सहकारी, प्रभागातील सगळे नागरिक, खरं तर आपला हा जो मेलडी मेकर्स हा कार्यक्रम आहे तो खरंच तुम्ही रंगतदार केला आहे. कारण ना सगळ्या प्रेक्षकांना एका जागी खिळवून ठेवणं ही कला असते आणि ती कला निश्चितच या मेलडी मेकर्समध्ये आहे. म्हणूनच गेली 64 वर्षापासून हा कार्यक्रम गाजत आहे. तुमच्या ह्या मेलडी मेकर्स कार्यक्रमाच्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्या शुभेच्छा आहेतच, पण तुम्ही वेळोवेळी माझ्यासाठी मध्ये मध्ये अँकरिंग करून मी या पुढच्या निवडणुकीमध्ये 2026च्या ह्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभी आहे आणि त्यासाठी जे तुम्ही माझ्यासाठी वेळोवेळी दोन शब्द बोलत होतात आणि ते सगळ्यांपर्यंत पोहोचत होतात, खरंच त्यासाठी मी तुमचे मनपूर्वक आभार मानते. खरंच आज समाजामध्ये फक्त मनी आणि मसल्स याच्यापेक्षाही आज सुशिक्षित उमेदवार सगळ्या समाजासमोर येणं आणि नागरिकांसाठी खऱ्या अर्थाने सामाजिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून काम करणाऱ्या उमेदवारांची गरज असते आणि तोच एक दृष्टिकोन घेऊन मी आपल्या सर्वांसमोर उपस्थित आहे. गेली 5 वर्ष तर म्हणजे 2017 ते 22 मी नगरसेविका म्हणून आपल्या प्रभागामध्ये काम केलंच, पण प्रशासकीय काळामध्येही मी कधी माझं काम, आता हा प्रशासकीय काळ आहे आणि मी नगरसेविका नाही असं समजून मी कधी राहिलेच नाही. उलट माझ्या सुदैव मी म्हणेल की गेली 9 वर्ष मला नगरसेविका हे पद या ठिकाणी भूषवायला मिळालं आणि तोच मान मला 9 वर्ष या समाजाने, या नागरिकांनी दिलेला आहे. या पुढच्या काळातही मला कार्य करण्याची संधी मिळायला हवी असं मला मनापासून वाटतं, कारण शिक्षण आणि आरोग्य या दोन गोष्टी ज्या माझ्या अर्धवट राहिलेल्या आहेत गेल्या पंचवार्षिकमध्ये, की आपल्याला आरक्षण मंजूर झालं पण त्या ठिकाणी मी नारळ फोडू शकलेली नाही आणि नुकतंच आपल्याला जिजाऊ क्लिनिकची सुद्धा मान्यता मिळाली, पण आचारसंहितेमुळे मी त्या ठिकाणीही नारळ फोडू शकले नाही. मला हे नारळ फोडण्यासाठी आणि तुमच्या आपल्या समाजाचं शिक्षण आणि आरोग्याचं जे माझं जे मी भव्यदिव्य स्वप्न पाहिलेलं आहे त्या स्वप्नाला आकार देण्यासाठी निश्चितच या पुढच्या काळामध्ये तुम्ही मला काम करण्याची संधी द्याल अशी मला निश्चितच खात्री आहे, विश्वास आहे. कारण लाईट, रस्ता, ड्रेनेज, पाणी, कचरा ह्या गोष्टी तर समाजामध्ये प्रत्येकजण आपापल्या परीने करतच असतो, परंतु आमचा प्रभाग मात्र शिक्षण आणि या आरोग्य या दोन गोष्टींमध्ये मागं राहिलेला आहे. खरं तर आमच्या गवळीनगर प्रभाग हा भोसरी परिसरामध्ये खूप जुना प्रभाग आहे, जिथं पहिल्यांदा वस्ती वसलेली आहे तीही आदर्श शिक्षण संस्थेमुळे. आणि आदर्श शिक्षण संस्था गेली 40 वर्ष आपल्या भोसरी परिसरामध्ये हजारो विद्यार्थ्यांना घडवत जे शिक्षणाचं पुण्याचं काम करत आलेली आहे, त्याला सगळ्या माझ्या शिक्षकांचा खूप मोठा हातभार आहे, शिक्षण संस्थेचा मोठा हातभार आहे. पण या शिक्षणाच्या माध्यमातूनच मी जी सामाजिक कार्याची जी धुरा माझ्या हाती घेतलेली आहे, निश्चितच त्याला हातबळ लागणार आहे, त्याला मोठं सहकार्य लागणार आहे. ते फक्त एका तुमच्या बटन दाबण्याने, तुमचं ते बटन निश्चितच प्रियांका बारसेच्या नावासमोर असेल याचा मला पूर्ण विश्वास वाटतो. आणि 2026च्या निवडणुकीमध्ये मला तुम्ही भरघोस मतांनी निवडून द्याल असाही मला विश्वास वाटतो. तुमच्या सर्वांच्या येण्याने माझा आजचा हा खरं तर आमचा 35 वर्षाचा हा जो वैवाहिक जीवनाचा काळ आहे तो सर्वांच्या उपस्थितीत असा साजरा करताना मला खूप आनंद होतोय. कारण कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं, कधी किंवा स्वप्नही बघितलं नव्हतं की मी अशा प्रकारच्या एखाद्या क्षेत्रामध्ये येईल आणि माझा कार्याचा एक मी या ठिकाणी ठसा उमटवेल. पण हा ठसा उमटवताना मला माझ्या मिस्टरांनी म्हणजे प्रवीण बारसे, ज्यांना तुम्ही सगळेजण अण्णा म्हणून ओळखता, त्यांनी सुद्धा माझ्या या स्वप्नाला खूप मोठं बळ दिलेलं आहे, साथ दिलेली आहे. मला त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार.